आज स पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी आज गुरुवार आहे. ग्रामीण मानव विकास संस्थेमार्फत जे धरण तीव्र धरणे आंदोलन आहे ते गेले वर्षभर वर्षभरापासून मी त्या तक्रार पुणे महानगरपालिकेला तक्रारी अर्ज दिलेले होते की अ, देवाची उरुळी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर अ, एकशे एकतीस तेथील अ, अशोक देसाईंनी जी बिल्डिंग बांधलेली आहे त्या ती बिल्डिंग अनलिगल आहे. कायदे कायद्यानुसार त्याला मान्यता नाही आणि तिथली जी जमीन आहे ती वक्फ बोर्डाची आहे, मुस्लिम समाजाच्या त्या जमिनी आहेत. असंच थातूर मातूर हे प्लॉटिंग करून त्या विकतात आणि त्या विकून अ, तिथं बिल्डिंग बांधल्या जातात. तर तिथले पंधरा फुटी रस्त्यावर जे बिल्डिंग बांधले होते अशोक देसाईंनी ते पाडण्यात यावं म्हणून मी वर्षभरापासून का अधिकाऱ्यांकडं तक्रारी करून सुद्धा कारवाई केली जात नाही. मी पुण्याचे झोन क्रमांक एकचे हनुमंत क खलाटे उपअभियंता यांना पण तक्रार केली. उपअभियंता संदीप शिंदे यांच्याकडे पण तक्रार केली. नंतर क परत कनिष्ठ अभियंता अनुप गुज्जरवार यांच्याकडे सतत आठवड्याला जाऊन पाठपुरवठा करत होतो, तर संदीप गुज्जर यांनी पण कारवाई कारवाई केलेली नाही. हे उलट आधी तिथल्या संदीप देसाईकडे जातात, भेटतात, बोलतात, परत येतात, का मला म्हणतात कारवाई करू, पण प्रत्यक्ष काय कारवाई होत नाही. त्यामुळे मला आज रोजी तीव्र गुरुवार पाच पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी आज तीव्र आंदोलनासाठी बसावं लागलेलं आहे आणि याच्यावर कारवाई व्हावी ही माझी अपेक्षा आहे आणि ते बिल्डिंग जमीनदोस्त करावे आणि कायद्यानुसार वागावे.